नमस्कार सर्वांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तुमच्याकडे सुद्धा तुटलेला, फुटलेला किंवा चिरलेला एखादा प्लास्टिकचा मग असेल आणि तो जर तुम्ही आत्तापर्यंत टाकून दिला असेल तर इथून पुढे ही टाकून देण्याची चूक कधीच करू नका. तर इथं बघू शकता माझ्याकडे जो काही प्लास्टिकचा मग आहे तो इथं पूर्ण असा चिरलेला आहे बघू शकता आणि ह्याच्यामधून पाणी आहे ते लगेचच बाहेर येतं किंवा हा प्लास्टिकचा मग गळतोय. तर याला आपण घरच्या घरी कसं चिटकवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथं थर्माकॉल घेतलेला आहे बघू शकता. असा हा थर्माकॉल इथं आपण त्याच्या मदतीने चिटकवून घेणार आहोत. प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी इथं थर्माकॉलचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पेट्रोल असं टाकून घेतलेलं आहे. आता पेट्रोल ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर थर्माकॉल लगेच वितळायला सुरुवात झालेली आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर काय करायचं, एखादी इथं लाकडीची बारीक अशी काडी किंवा काठी घ्यायची आहे आणि तिच्या मदतीने सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे बघू शकता. जसं की याच्यामध्ये पेट्रोल टाकल्यानंतर थर्माकॉल लगेच वितळायला सुरुवात झालेली आहे. अजूनही थोडंसं याच्यामध्ये पेट्रोल शिल्लक आहे तर त्यासाठी मी अजून इथं थर्माकॉलचे याच्यामध्ये तुकडे टाकत आहे. जेवढं तुम्हाला मिश्रण बनवायचं आहे म्हणजे जेवढाही प्लास्टिकचा मग किंवा प्लास्टिकची ती वस्तू तुटलेली फुटलेली असेल तेवढं मिश्रण तुम्हाला इथं बनवायचं असेल ना, तुम्ही ह्याच्यामध्ये तेवढं थर्माकॉल याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पेट्रोल देखील टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुमच्याकडे ना प्लास्टिकचं मग नसेल, एखादी बकेट किंवा बादली असेल प्लास्टिकची, ती जर तुम्हाला अशा पद्धतीने चिटकवायची असेल तर ते तुम्ही घरच्या घरी नक्कीच चिटकवू शकता आणि ती छान अशी रिपेअर करू शकता आणि पुन्हा वापरात घेऊ शकता अशा पद्धतीने एक रुपया खर्च न करता. तर इथं बघा मी जेवढं मिश्रण मला पाहिजे ना प्लास्टिकचं मग चिटकवण्यासाठी तेवढं मी इथं मिश्रण बनवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पूर्ण असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी इथं पुन्हा एकदा एक अशी चपट्या आकाराची काठी घेतलेली आहे. काठीच्या मदतीने हे मिश्रण काठीवरती घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथं जो काही प्लास्टिकचा मग आहे जिथं चिरलेला आहे चिरलेल्या बाजूवरती एकाच बाजूने जरी टाकलं ना हे मिश्रण तरीही चालेल. तर मी इथं बाहेरच्या बाजूने हे मिश्रण टाकत आहे कारण आतल्या बाजूने आपण इथं पाणी भरणार आहोत आणि मी तुम्हाला पुढं दाखवते की व्हिडिओमध्ये बिलकुल ह्याच्यामधून पाणी बाहेर आलेलं नाही आहे. घरच्या घरी एक रुपया खर्च न करता आपण हे मिश्रण जे तयार केले आहे त्याच्या पद्धतीने इथं हा प्लास्टिकचा मग देखील छान असा चिटकवला जातो. कुठेही तुम्हाला फेविकॉल किंवा फेविक्विकची गरजसुद्धा पडणार नाही. खूप छान असं हे रिझल्ट आहे बघू शकता. अशा पद्धतीने जेवढं मिश्रण मी बनवलं होतं तेवढं मिश्रण ह्याच्यावरती मी अशा पद्धतीने काठीच्या मदतीने टाकून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण टाकल्यानंतर 10 ते 15 मिनटं सुकवायचं आहे आणि त्याच्यानंतर सुकल्यानंतर जर तुम्हाला वाटलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकून आणि थोडासा निरमा पावडर टाकून याला स्वच्छ करू शकता, जेणेकरून ह्याच्यामध्ये वास येणार नाही अशा पद्धतीने. तर इथं 10 ते 15 मिनिटांनंतर बघू शकता हे मिश्रण संपूर्ण सुकलेलं आहे. मी तर हात लावून बघते तर हे मिश्रण हाताला लागत नाही किंवा चिटकत नाही. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण मिश्रण इथं सुकलेलं आहे.
त्यानंतर या प्लास्टिकच्या मगमध्ये मी इथं पाणी भरलेलं आहे. बघू शकता पूर्ण असा पाणी भरलेला मग आहे, कुठंही याच्यामधून पाणी लीक होत नाही किंवा बाहेर येत नाही. बघू शकता तुम्हीसुद्धा घरच्या घरी प्लास्टिकच्या बादली किंवा बकेट असेल किंवा असे मग असतील ना, ते घरच्या घरी तुम्हीसुद्धा नक्कीच माझ्या पद्धतीने चिटकून बघा आणि तुमचा अनुभव नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, हा व्हिडिओ कोणत्या गावातून आणि शहरातून बघताय जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. बघा अशा पद्धतीने ह्याच्यामधून बिलकुलही पाणी बाहेर आलेलं नाही आहे. तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून बघा. आणि हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ आणि टिप्स मी तुमच्यासोबत कायम घेऊन येत असते. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.